मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र farmer ID registration संदर्भात महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी मित्रांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती की फार्मर IDमध्ये करेक्शन कशा पद्धतीने करायचं, याचबद्दलची माहिती मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. एका जणाची जमीन आहे, एका शेतकऱ्याची, त्याची एकापेक्षा जास्त गावामध्ये जमीन आहे, परंतु लँड डिटेलमध्ये ॲड करत असताना फक्त काही जमिनीची डिटेल ॲड करायची राहिलेली आहे. अशा पद्धतीचे बरेच प्रश्न होते. आता नवीन लँड डिटेल कशा पद्धतीने ॲड करायची किंवा जे लँड डिटेल आपण ॲड केलेली आहे त्याला अपडेट कशा पद्धतीने करायचं, काही जणांचा सर्वे नंबर चुकीचा टाकण्यात आला होता, अशा पद्धतीचे बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न होते. तर या स्थितीमध्ये मित्रांनो आपण हे करेक्शन कशा पद्धतीने करायचं, अपडेट माय इन्फॉर्मेशन या ऑप्शनच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही ही जी काही रिक्वेस्ट आहे ते चेंज करण्यासाठी टाकू शकता, डिटेल अपडेट करण्यासाठी रिक्वेस्ट पाठवू शकता आणि तुमची जी काही डिटेल आहे ते अपडेट करून घेऊ शकता. मध्ये मित्रांनो याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online YouTube channel. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर फार्मर रजिस्ट्रेशनसाठी रजिस्ट्रेशन केलं असेल आणि तुमचं सुद्धा इथे कार्ड अप्रुव्हल झालं असेल तरी सुद्धा तुम्ही अपडेट माय इन्फॉर्मेशन या ऑप्शनच्या माध्यमातून तुमची जी काही रिक्वेस्ट आहे ते अपडेटसाठी पाठवू शकता. यामध्ये तुम्ही लँड डिटेल अपडेट करू शकता आणि मोबाईल नंबर सुद्धा अपडेट करू शकता. तर यासाठी मित्रांनो सध्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर लॉग इनच्या माध्यमातून आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट केलेलं आहे अशांसाठी हे ऑप्शन जे आहे ते सुरू आहे. अपडेट माय इन्फॉर्मेशन मित्रांनो तुम्ही दोन पद्धतीने जे आहे ते करू शकता. एक म्हणजे वेबसाईटच्या माध्यमातून mhfr.agristack.gov.in या वेबसाईटवरती जाऊन फार्मर लॉग इन केल्यानंतर इथून सुद्धा तुम्ही अपडेट माय इन्फॉर्मेशन करू शकता. त्यानंतर दुसरा पर्याय म्हणजे आपण जे शेवटचा व्हिडिओ पाहिला होता की मोबाईल ॲपच्या माध्यमातून फार्मर रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं, या ॲपच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही अपडेट माय इन्फॉर्मेशन करू शकता. त्या ॲपमधून करू शकता, वेबसाईटवरून करत असाल तर वेबसाईटवरून करू शकता. परंतु सध्या मित्रांनो ज्यांनी फार्मर लॉग इनच्या माध्यमातून किंवा सेल्फ रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशांसाठी हे ऑप्शन जे आहे ते सुरू आहे. CSC मधून अजून सुरू झालेलं नाही. CSC मधून सुरू झाल्याच्या नंतर त्याची सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो आता तुम्हाला mhfr.agristack.gov.in या वेबसाईटवरती जाऊन फार्मरवरती क्लिक करायचं आहे. फार्मर लॉग इनवरती त्या ठिकाणी मोबाईल नंबर फार्मरचा आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचा आहे, किंवा पासवर्ड माहीत नसेल तर फॉरवर्ड सुद्धा करू शकता, नसेल करायचा फॉरवर्ड तर मग OTPच्या माध्यमातून सुद्धा लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर तुम्ही होम पेजवरती याल. होम पेजमध्ये रजिस्ट्रेशन करताना जी काही माहिती तुम्ही भरली होती ती संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी होम आता तुम्ही लेफ्ट साईडला जर पाहिलं तर तुम्हाला भरपूर असे ऑप्शन दिसतील, स्क्रीनशॉटमध्ये पाहू शकता. अशा पद्धतीचे ऑप्शन दिसणार आहे. आता यामध्ये एक एक ऑप्शन आपण पाहूया. पहिला आहे ऑप्शन होमचं. होममध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिसणार आहे, जी माहिती तुम्ही रजिस्ट्रेशन करताना दिली होती. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे चेक माय स्टेटस. दुसरा ऑप्शन आहे चेक एनरोलमेंट स्टेटस. ज्या शेतकऱ्यांनी एनरोलमेंट केलेलं आहे त्यांचं स्टेटस इथे चेक करता येणार आहे. कोणाचं ज्यांचा अप्रूव्हल झाला असेल तर अप्रूव्ह दाखवेल, पेंडिंग असेल तर पेंडिंग दाखवेल. इथून तुमचं स्टेटस तुम्हाला चेक करता येणार. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे view my information. View my इन्फॉर्मेशनवरती click केल्याच्या नंतर संपूर्ण जी काही इन्फॉर्मेशन तुम्ही रजिस्ट्रेशन करताना दिली होती. लँड डिटेल असेल, पर्सनल डिटेल असेल, अशा पद्धतीची संपूर्ण डिटेल तुम्हाला, ॲड्रेस डिटेल असेल, तुम्हाला इथून पाहता येणार आहे. त्यानंतर त्याच्याच खालचं महत्त्वाचं ऑप्शन म्हणजे अपडेट माय इन्फॉर्मेशन. या अपडेट माय इन्फॉर्मेशनच्या ऑप्शनच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही तुमचं जे काही रिक्वेस्ट आहे ते अपडेट करू शकता. अपडेट माय इन्फॉर्मेशन यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही दोन ऑप्शनमध्ये अपडेट करू शकता. एक म्हणजे मोबाईल नंबर आणि दुसरा आहे जे ओनरशिप अँड लँड इन्फॉर्मेशन, म्हणजे मोबाईल नंबर आणि land ownership and land information हे दोन ऑप्शन अंतर्गत स्क्रीनशॉटमध्ये पाहू शकता. हे दोन ऑप्शन अंतर्गत तुम्ही तुमची डिटेल अपडेट करू शकता. आता तुम्हाला मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल तर मोबाईल नंबरवरती क्लिक करायचं. त्यानंतर जे आधी लिंक केलेला नंबर आहे त्या मोबाईलवरती एक OTP पाठवायचा आहे, व्हेरीफाईडवरती क्लिक करायचा आहे चेंज करण्यासाठी आणि तो मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला नवीन जो मोबाईल नंबर याला लिंक करायचा आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे, तो मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही नंबर व्हेरीफाईड केल्याच्यानंतर जे तुम्ही आता नवीन नंबर टाकला तो त्याला लिंक झालेला आहे. अशा पद्धतीने तुमचा मोबाईल नंबरचा लिंक होऊन जाईल. त्यानंतर दुसरा आहे land ownership and land information. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांकडे एकापेक्षा जास्त गावामध्ये जमीन आहे किंवा मग भरपूर जमीन आहे, त्यांची काही जमीन ॲड करायची राहिलेली आहे, तर ते शेतकरी जे आहे ते इथे ते शेतकरी आता ॲड न्यू लँड डिटेल यावरती क्लिक करतील. ज्या शेतीची किंवा ज्या लँडची त्यांनी माहिती अगोदर भरली नव्हती त्या ठिकाणी ॲड लँडवरती क्लिक करून जे काही जिल्हा, तालुका, गावाचं नाववरती क्लिक करून सेम आधीच्या पद्धतीने सर्वे नंबर टाकून सबमिट करतील आणि फेच डिटेल करून व्हेरीफाईड करतील आणि त्यानंतर सबमिट करतील. अशा पद्धतीने त्यांची लँड डिटेल होऊन जाईल ॲड. आणि आणखीन तुम्हाला आताच लँड ॲड डिटेल ॲड करायची असेल, जेवढा काही जमीन असेल ते तुम्ही करू शकता. आणि आता काही शेतकरी असे आहेत की ज्यांनी लँड डिटेल ॲड करताना चुकीचा सर्वे नंबर टाकला आणि चुकीच्या शेतकऱ्याची ते इन्फॉर्मेशन भरल्या गेली, त्यांनी काय करायचं तर त्यांनी अपडेट माय इन्फॉर्मेशनवरती क्लिक करायचं, लँड ओनरशिप अँड लँड इन्फॉर्मेशनवरती क्लिक करायचं आहे, लँड डिटेल अपडेट लँड डिटेलवरती क्लिक करायचं आहे आणि अपडेट लँड डिटेल क्लिक करत असताना जी तुम्ही आधी सर्वे नंबर टाकला सर्व माहिती दिसेल. आता याच्यामध्ये कोणती माहिती चुकीची भरल्या गेलेली आहे किंवा चुकीच्या शेतकऱ्याचं नाव तुम्ही सिलेक्ट केलं का ॲड करताना, तिथून तुम्हाला ते काही सिलेक्ट करून पुन्हा एकदा अपडेट सिलेक्ट माहिती व्यवस्थित भरून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची जे काही लँड डिटेल अपडेटसाठीची रिक्वेस्ट आहे ती तलाठी यांच्याकडे जाईल, तलाठी चेक करतील आणि पुन्हा मग ते इन्फॉर्मेशन अपडेट करून देतील. बाकी तुमचा अप्रूव्हल झाला असेल तर तुम्ही करू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे हा ऑप्शन कोणासाठी आहे तर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर लॉगिनमधून केलेला आहे अशा शेतकऱ्यांना हा ऑप्शन सध्या तरी उपलब्ध आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना आता तुम्ही जर लॉगिन करून पाहिलं तर काही शेतकऱ्यांना असेल ऑप्शन, काही शेतकऱ्यांना नसेल. याच्यामध्ये काम सुरू आहे, एक एक नवीन नवीन ऑप्शन या ठिकाणी येणं सुरू आहे. तर जसं जसं याच्यामध्ये आता काम सुरू राहील तसं तसं इथे ऑप्शन येणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या लँड डिटेल अपडेटसाठी रिक्वेस्ट टाकली असेल किंवा मग new land detail add करण्यासाठी रिक्वेस्ट टाकली असेल किंवा मोबाईल नंबर चेंजसाठी रिक्वेस्ट टाकली असेल तर याचा तुम्हाला स्टेटससुद्धा पाहता येते. तर स्टेटस पाहण्यासाठी अपडेट रिक्वेस्ट स्टेटस हे ऑप्शन आहे. अपडेट रिक्वेस्ट स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा स्टेटस पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो फार्मर रजिस्ट्रेशन संदर्भात बरेच जण विचारत होते करेक्शन कशा पद्धतीने करायचं किंवा लँड डिटेल अपडेट कशा पद्धतीने करायची, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. सध्या तरी फार्मर लॉगिनच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी केलं होतं त्यांना सुद्धा आलं की नाही ऑप्शन लॉगिन करून चेक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. CSCच्या माध्यमातून सुरू झाल्यानंतर त्याचे सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा.